चला बघा आपली बोंबील मसाला. चला आता आपण टेस्ट करूया आपला बोंबील मसाला आणि चपाती. चला मंडळी, आज गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमध्ये मी तुम्हाला सुका बोंबील मसाला दाखवणार आहे. म्हणजे आपले सुके बोंबील असतात ना, ते बोंबीलचा मसाला. चला तर रेसिपी बघूया. चला आता आपण कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात आता थोडंसं तेल टाकून घेऊया. मैत्रिणींनो, खूप छान रेसिपी होते ही, तुम्ही पण नक्कीच करून बघा. अप्रतिम मस्त भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप मस्त लागतात हे बोंबील मसाला. खूप भारी. असा लसूण थोडासा आता आपण भाजून घेऊया. अगदी थोडासा लसूण तेलावर परतवत आला की मग आपल्याला किसलेलं खोबरं ॲड करायचं आहे. मी साधारण 100 ते 150 ग्रॅम बोंबील घेतलेत. बघू शकता, स्वच्छ असे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हा टोमॅटो बघा असा आपला, तुम्हाला सांगितलं होतं चॉपरमध्ये फिरवून घेतला. हा कांदासुद्धा मी असा मस्त बारीक चॉपरमध्ये फिरवून घेतला. आणि आता हे खोबरं मी एक अशी छोटी वाटी खोबरं घेतलं. खोबरं पण छान परतवून घेऊ. चला आता बघा आपलं खोबरं आणि लसूण छान रंग बदललेला आहे, बघू शकता. असं थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला आता आपण हे खोबरं लसूण काढून घेऊया आणि थोडंसं गार झालं की आपल्याला लगेच याला मिक्सरच्या भांड्यात फिरवायचं आहे. चला आता पुन्हा आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि बोंबील फ्राय करून घेऊया. आता हे बोंबील छान असे कंटिन्यू परतवत राहायचे. कंटिन्यू परतवल्यानंतर मग छान कुरकुरीत पण होतात आणि बोंबील जळत पण नाही. चला आता बघू शकता आपले बोंबील छान परतवत आलेले आहेत. मस्त असं कंटिन्यू आपण असे परतवून घेतले, कुरकुरीत झालेले आहेत बोंबील. बघू शकता तुम्ही, मस्त बोंबीलचा कलर बदलला. आता बोंबील आपण प्लेटमध्ये काढून घेऊया हे. चला आता पुन्हा थोडंसं तेल वाढून घेऊया आपण. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे, म्हणजे बोंबील मसाला. चला आता जिरं टाकून घेऊया.
चला, जिरं पण छान तडतडलं. आता हा असा आपण पूर्ण कांदा टाकून घेऊया. चला, आता कांदा छान परतवून घेऊया. तोपर्यंत आपण आता मसाला करून घेऊया बोंबीलला लागणारा. आता हे आपण लसूण आणि खोबरं भाजलेलं, त्यात अगदी थोडेसे आल्याचे तुकडे ॲड करायचे, थोडीशी कोथिंबीर आणि आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. चला, आपला मसाला तयार झाला आहे. बघू शकता, असा छान भरभरीत दळायचा आहे, जास्त बारीक होऊ द्यायचा नाही. मग छान आता आपला कांदा सुद्धा परतवत आलेला आहे. तर आपण आता हा टोमॅटो टाकून घेऊया त्याच्यामध्ये, कारण आपलं लसूण आणि खोबरं भाजलेलं आहे म्हणून त्याला एवढं परतवायची गरज नाही. आधी आता हा टोमॅटो छान परतवून घेऊया. खूप मस्त बोंबीलची भाजी होते, तुम्ही पण नक्कीच करा. चला, आता टोमॅटो छान परतवला. आता हे लसूण खोबरं परतवून घेऊया एकदा. थोडंसं आलं आपण कच्चं टाकलं म्हणून आल्याचा थोडासा कच्चापणा कमी होऊन जातो. चला, मसाला बघू शकता छान परतवला गेला. आता लाल मिरची पावडर टाकून घेऊया, अगदी अर्धी चमची. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही एक फुल चमची टाकू शकता, एक फुल चमचा भरून. आणि अगदी थोडासा चवीनुसार गरम मसाला. आता हे छान परतून घ्यायचं. याला तेल असं आपण आधी जास्त टाकलं नाही मैत्रिणींनो, कारण आपल्या बोंबीलमध्ये पण तेल आहे म्हणून तेल थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आता त्यात बोंबीलसुद्धा परतवून घेऊया. चांगले व्यवस्थित एकजीव करून आपल्याला थोडासा अगदी पाण्याचा तडका द्यायचा आहे. चला, आता अगदी थोडासा असा पाण्याचा तडका देऊन घेऊया. गरम पाणी करून घेतलं मी थोडंसं. छान आता थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेऊया. थोडंसं मसाल्याला तेल सुटलं की लगेच. चला, बघू शकता आता साईडने छान तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आणि अगदी आता परत पुन्हा थोडंसं पाणी, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीमध्ये खायचं आहे. खूप मस्त होतो हा मसाला. गरम पाणी सोडा फक्त, गरम पाणी करून टाका फक्त.
चला बघा, आपला बोंबील मसाला रेडी. अगदी 5 मिनिटे आता असा शिजवून घेऊया. बोंबील मसाला तयार झाला. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्ही खोबऱ्याच्या वाटणात दोन हिरव्या मिरच्या टाकल्या तरी चालतं, कारण हिरवी मिरचीमुळे पण खूप छान टेस्ट येते बोंबीलला. मी त्या स्किप केल्या कारण आमच्याकडे जास्त तिखट खाल्लं जात नाही. तुम्ही नक्कीच दोन मिरच्या ॲड करा या बोंबीलमध्ये, खूप अप्रतिम होतात. आणि थोडीशी मिरची पावडर जर जास्त घातली तर अजून भन्नाट एकदम मस्त बोंबील होतात ते. चला, अगदी 5 मिनिटात तयार होणारी भाजी मी तुम्हाला दाखवली. चला आता आपण बोलूया. चला मंडळी, आजचा बोंबील मसाला आधी आपण टेस्ट करूया आणि मग बोलूया. आ हा हा हा, अप्रतिम, खूपच टेस्टी, खूपच मस्त झाला. तर तुम्ही पण करा. आणि आजच्या बोंबील मसाल्याची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवत चला. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आपले रोजचे म्हणा आपण जसे व्हिडिओ अपलोड करतो ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बोंबील मसाला कसा झाला, या बोंबील मसाल्यामध्ये मी आपला नवीन खानदेशी मसाला तुम्हाला जो मागच्या व्हिडिओत दाखवला तो अगदी थोडासा टेस्टसाठी टाकला होता, पण इतकी अप्रतिम झालेला आहे हा बोंबील मसाला, तर तुम्हाला खूपच आवडेल मैत्रिणी. तुम्ही सेम याच पद्धतीने करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. आणि खूप छान सपोर्ट होतोय तुमचा. मी पुन्हा तेच बोलते प्रत्येक व्हिडिओत, असाच सपोर्ट असू द्या तुमचा, अशीच साथ देत चला. चला, धन्यवाद मैत्रिणींनो, बाय.